नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. आताच्या घडीची सर्वात मोठी बातमी, छगन भुजबळ भाजपात पक्षप्रवेश करणार या दाव्यावर देवेंद्र फडणवीस यांनी केले सूचक भाष्य. काय आहे बातमी सविस्तर जाणून घेऊयात. दरम्यान राज्यात आरक्षणाच्या मुद्द्यावरून चांगलेच राजकारण तापलेले पाहायला मिळत आहे. यात मनोज जरांगे पाटील यांच्या मागणी विरोधात राज्याचे कॅबिनेट मंत्री आणि राष्ट्रवादी अजित पवार गटाचे नेते छगन भुजबळ यांनी चांगलीच आक्रमक भूमिका घेतली. ओबीसींवर अन्याय होऊ देणार नाही असे भाजपकडून देखील स्पष्ट करण्यात आले होते. यातच छगन भुजबळ भाजपात पक्षप्रवेश करणार असल्याचा दावा सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी केला. त्यांनी त्यांच्या ट्विटर हँडलवरून म्हटले की भुजबळ आता भाजपाच्या वाटेवर आहे. एकेकाळी भुजबळांच्या भ्रष्टाचाराविरुद्ध जनहित याचिका दाखल करणारा भाजपा त्यांना पक्षात घेणार का, अशा शब्दात अंजली दमानिया यांनी वक्तव्य केलं. तर त्यांच्या वक्तव्याला देवेंद्र फडणवीस यांनी अंजली दमानिया सध्या सुप्रिया सुळे यांच्या अधिक संपर्कात आहे, त्यामुळेच त्यांनी असे ट्विट केले असेल. छगन भुजबळ त्यांच्या पक्षात आहे आणि आम्ही आमच्या पक्षात रा- राजकारणात काहीतरी ठिणगी टाकून चर्चेत राहण्यासाठी अशा प्रकारची स्वयंघोषित कार्यकर्त्या अशा प्रकारची चर्चा उठवत असतात, असे बोलून देवेंद्र फडणवीस यांनी चर्चेला पूर्णविराम देऊन टाकलेला आहे. त्यामुळेच राज्यात एकच खळबळ उडत आहे की छगन भुजबळ अजित पवारांना सोडून भाजपात पक्षप्रवेश करतील का? आरक्षणाच्या मुद्द्यावरून राज्यात वातावरण तापले असताना ओबीसींसाठी हा लढा देण्यासाठी भुजबळांना हे पाऊल उचलण्यासाठी भाजपात जावं लागेल अशी राज्याच्या राजकारणात मोठी चर्चा चालू आहे. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, छगन भुजबळ हे अंजली दमानिया यांनी सांगितल्याप्रमाणे राष्ट्रवादी अजित पवार गट सोडून आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती भाजपात जातील की नाही, यावर तुमचे अनमोल मत नक्की आमच्यापर्यंत पोहोचवा. तुर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.